parampujya gurumauli कोण आहेत, कुठे असतात, गुरुमाऊलींना भेटण्यासाठी काय करावं लागतं? खूप सेवा करूनही ज्याचे प्रश्न सुटत नाही त्या प्रत्येकाचे प्रश्न gurumauli कसे सोडवतात? खूप जणांचे प्रश्न मला आले आहेत, खूप कमेंट्स आले आहेत. तर त्या कमेंट्सवर आज मी पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी पहा, ज्यांना माहिती आहे त्यांनीही पहा, जे नवीन सेवेत आले त्यांनी माहिती जाणून घ्या की आपले gurumauli नेमके कोण आहेत. तर आपले गुरुमाऊलींचा वर्णन करून द्यायचं मोजक्या शब्दात म्हणजे gurumauli साक्षात मानवदेवी श्री स्वामी समर्थ. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचं स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आपला आजचा व्हिडिओ गुरुमाऊलींच्या बाबतीत आहे. तर आजचे आपले gurumauli, आजचे म्हणजे कायमस्वरूपीचे जे आपले पिता, जे आपले सर्वस्व आहेत, ते gurumauli म्हणजे साक्षात मानवदेवी श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ह्यांना भेटायचं असेल तर तुम्ही dindoriला जाऊ शकता. कधीही कोणत्याही वारी गेला तरी माऊलींचं दर्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. तुमचा कोणताही प्रश्न असला तिथं जाऊन तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला किंवा मांडला तर तो 100% सुटला जाणार, हे मी तुम्हाला खात्री देऊन सांगते. जर तुम्हाला पुढे dindori सोडून जर पुढे गुरुपीठला जायचं असेल तर माऊलींचे रविवारी हितगुज गुरुपीठला असतात. ते हितगुज 1:30ला चालू होते. त्याच्या आधी जर तुम्ही तिथे पोचला तर तुम्हाला परमपूज्य गुरुमाऊलींचे साक्षात दर्शनही भेटेल आणि हितगुजही भेटेल आणि तुमचा जो काही प्रश्न आहे तोही सुटेल. जर का तुम्हाला dindoriत जायचं असेल तर शनिवारी आणि गुरुवारी dindoriत हितगुज होतं माऊलींचं. ते हितगुज खूप लाभदायक असतं आणि जो भाग्यवान असेल त्यालाच ते ऐकायला आणि लाभ घ्यायला मिळून जातं. तर तुम्हाला जर dindoriला जाता आलं तर अवश्य जा आणि साक्षात स्वामी समर्थ कसे आहेत ते पहा. खूप प्रश्न सुटतात. सेवा करायची असेल तर संध्याकाळी मुक्कामाला जा, अवश्य तिथं सेवा करा, होईल एवढे पारायण करा आणि सकाळी उठून खूप तिथं सेवा करण्यासारख्या बऱ्याच काम आहेत, तिथल्या सगळ्या सेवा करा. सगळ्यात महत्त्वाचं, माऊलींनी आपल्याला राहण्याची सोय खूप छान प्रकारे केलेली आहे. अगदी आंघोळीपासून dindoriमध्ये त्याचाही लाभ होतोच. दुसरी गोष्ट, पोटाचाही प्रश्न तिथं सुटतो. माऊली कुठल्याही सेवेकऱ्याला बिना प्रसादाचे जाऊन देत नाहीत, त्यामुळे सगळ्या गोष्टी तिथं मिळतात, कारण ते स्वामी समर्थ आहेत. त्यांना माहीत असतं कोण कुठून भक्त येणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला पण गुरुमाऊलींच्या बाबतीत सांगण्यात खूप आनंद होतो आहे. जे नवीन सेवेकरी आपल्या मार्गात आलेत त्यांनाही माहीत असलं पाहिजे की गुरुमाऊलींच्या हितगुजासाठी किती भाविक भक्त वाट बघत बसतात, हेही त्यांना समजलं पाहिजे. कारण साक्षात परमेश्वराचं दर्शन घ्यायसाठी ऊन बघत नाही, पाऊस बघत नाही, वारा बघत नाही, फक्त गुरुमाऊलीच बघत असतात. हे आपले भाविक भक्त आहेत. तर सर्वांनाच आता कळाले असेल की gurumauli कोण आहेत, कुठे राहतात, कसे भेटले जातील, कशा स्वरूपात प्रश्न सुटतात, हेही तुम्हाला जर समजले असेल तर निश्चितच श्री स्वामी समर्थ कमेंट करा. आणि ह्यातूनही जर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. परंतु एकच आहे बघा, gurumauli म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ आणि सगळ्या ह्या हिंदू धर्माच्या संस्कृतीचा वारसा हक्क कसा जपायचा हे लाभ देणारे हे आपले परमपूज्य gurumauli, हे तरुण पिढीमध्ये जागृत करून देणारे हिंदू संस्कृती, त्यांच्यावर होणारे संस्कार खूप छान पद्धतीचे हितगुज असते, ते संपूर्ण आपण ऐकले गेले पाहिजे, त्या मार्गात चाललो गेलो पाहिजे. तर तुम्हाला जर जाता आले dindoriला तर अवश्य जा. तुमचा काही प्रश्न असेल तर तिथं मांडा, 100% तो प्रश्न सुटला जाईल. परंतु मनापासून त्या सेवा करा. ज्या काही महाराज सेवा देतात म्हणजेच gurumauli, त्या पूर्णपणे मनापासून करा. बघा तुम्हाला कशा स्वरूपात अनुभूती येते. खूप म्हणजे खूप प्रचंड गर्दी असते, हजारो भाविक भक्त रोज दर्शनाला असतात महाराजांच्या म्हणजेच गुरुमाऊलींच्या. जर या गुरुमाऊलींचं दर्शन आपल्याला भेटले तर आपल्या जन्माचे सार्थक होईल. स्वामी माऊलींच्या सेवेत येऊन आपले पुण्याचे लाभ होईल. आपण स्वामी मार्गात येऊन जर गुरुमाऊलींचे दर्शन घेतले नाही तर आपली स्वामी सेवा व्यर्थ जाईल. आणि जिता जागता पाहावा असा स्वर्ग म्हणजेच dindori आणि gurupith आहे. हा स्वर्ग पाहण्याचा लाभ प्रत्येक सेवेकऱ्याला मिळणार आहे. कारण तुमची तळमळ तितकी असेल ना तर gurumauli स्वतः बोलवून घेतात. अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. खूप छान dindoriचा अनुभव येतो. खूप म्हणजे असं की तिथं गेलं ना की आपण सर्व गोष्टी विसरून जातो आणि फक्त परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजमध्येच रमून जातो. आपल्याला तिथून येऊच वाटत नाही. इतका सुंदर अनुभव मला तर आला आहे. कारण तिथं गेल्यावर तहान भूक सगळी हरली जाते. फक्त माझ्या डोळ्यांनी माझा परमेश्वरच मी पाहते. असे मलाच अनुभव नाही आले तर असे हजारो लाखो करोडो सेवेकऱ्यांना अनुभव आलेले. तोच अनुभव तुम्हालाही येणार आहे, 100% खात्री देऊन सांगते. तर तुम्हाला कळालंच असेल की dindori, gurupith आणि आपले gurumauli.
खूप छान सेवा देतात आणि काही महत्त्व असतं इथं. शनिवारी आणि गुरुवारी दिंडोरीत, सॉरी गुरुवारी आणि रविवारी दिंडोरीत हितगुज असते, तर गुरुपीठला हे शनिवारी हितगुज असते. तुम्हाला जर कुठे सोयीस्कर वाटेल तिथे जा, परंतु दिंडोरीला गेले तर गुरुपीठला नक्कीच जा. 45 मिनिटाचं अंतर आहे तिथून तिथपर्यंत पोचण्याचं आणि दोन्हीही दर्शन घेण्याचा लाभ घ्या, सेवा करा. होता होईल तिथे जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. जी आपण स्वामी सेवेकरी आहोत ना, तर सेवेनेच नाही तर तिथल्या कुठल्याही केंद्रातल्या साफसफाईच्या सेवा मार्गाने आपले प्रश्न सुटले जातील. अनुभव घेऊन बघा, कारण नुसते आध्यात्मिक ग्रंथ वाचले किंवा काही पठण केले म्हणजे सेवा नसतात. तर माऊलींच्या दरबारात जाऊन कचरा साफ करणे, बऱ्याचशाच गोष्टी साफ करणे, ह्या गोष्टी जर महाराजांच्या पर्यंत पोचल्या तर महाराज आपल्या जीवनातला कचरा पूर्णपणे साफ करतात. तर घेल ना हा अनुभव 100% घ्या. मला तुम्ही दिंडोरीच्या दर्शनानंतरचा अनुभव सांगा, कमेंटद्वारे सांगा. खूप छान अनुभव आहे, कारण माऊलींना पाहता क्षणी अंगावर काटा येतो. ते साक्षात स्वामी समर्थ आहेत. सेवा करण्याआधी सेवेचे लाभ मिळतो. परमपूज्य गुरुमाऊलींचा मिळालेला वारसा हक्क मोरे दादा म्हणजे साक्षातच गादीवर बसलेले स्वामी समर्थ आहेत. जसे सारामृतमध्ये तुम्ही अध्याय वाचले असेल, मोर पाखरा मोर पाखरा गादीवर, जे स्वामी समर्थांच्या गादीवर बसणारे वंशज आहेत ते हेच मोर पाखरा म्हणजेच आपले annasaheb more parampujya gurumauli. तर आपल्याला सारामृत कळला असेल तर तुमच्या लक्षात आले असेल की स्वामींच्या गादीवर बसणारा वारसा हक्क कोण असेल तर ते स्वामी समर्थ महाराजांचाच जन्म आहे, मानवदेही. आणि ह्या माऊलींचं दर्शन घेणारा तो खरोखरच भाग्यवान असतो. कोणाच्याही नशिबात हे दर्शन नसते. जो स्वामी मार्गात सेवेत येतो, प्रामाणिकपणे सेवा पार पाडतो, त्यालाच गुरुमाऊलींचं दर्शन भेटतं, त्याच माणसाला गुरुमाऊलींचा आशीर्वाद मिळतो. हा माझा खूप छान अनुभव आहे. जसे की मी दिंडोरीला गेल्यानंतर खूप म्हणजे खूप मला अनुभव आले, खूप प्रश्न सुटले गेले. मनात एक अशी गोष्ट अनुभवली की साक्षात स्वर्गच पाहिला डोळ्यांनी, असा की तो कधीही न विसरणारा असा माझा अनुभव आहे. आणि मी दिंडोरीला गेल्याशिवाय राहत नाही. हा माझा अनुभव आहे, तसाच तुमच्या बाबतीत पण येईल. dindori पाहावी ती जागती, जन्म भेटला जन्माचे सार्थक झाले दिंडोरीमुळे. श्री स्वामी समर्थ.